नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आम्ही लो कसालला, तुम्ही मागे बघू शकता हायवे वगैरे येऊ. तर आता आम्ही असं बालमवाडीत Kasal हायवे कसं. तर आमची गाडी जरा चतुर्थीक जरा बिघडली होती, म्हणजे पडलेली. तर तिका आता पेंट करूक आणलो, कलर करू. तर तुमका मी दाखवतोय सुंदर असा दुकान वगैरे आणि कसे काय कलर काम करतात ना, तर आम्ही तुमका या व्हिडिओमध्ये दाखवतोय. गाडीचं सध्या आता काम चालू झाला, तर आता आपण बघूया. आता तुमका मी शॉपमध्ये घेऊन जातोय, जिथे दुकान असा पेंट वगैरे करतात, गाडी वगैरे कलर करतात, तिकडे तुमका मी घेऊन जातोय. तर त्या अगोदर तुम्ही सुंदर असं नजारा बघू शकता माझ्यासमोर. आणि क्लायमेट जरा आता पाऊस वगैरे भरला बघा, पण सुंदर असा क्लायमेट दिला. आणि ह्यो तुम्ही हायवे इकडे बघू शकतास. तर ह्यो असा आपलो Kasal हायवे. तर इकडे हा Kasal, या साईडला असा Kasal आणि इकडे या साईडला तुमका मी दाखवतोय इकडे असा कुडाळ. तर ह्यो गेलो कुडाळाक. तर आता आपण जाऊया दुकानात, म्हणजे शॉपवर जाऊया त्यांच्या, जिथे कलर काम चालू झाला. तर गाडी आता पेंट वगैरे करतील तर हळूहळू दाखवते मी तुमका. आणि जो रंगवणारो आहे ना <coughs> त्यांच्यासोबत आपण बोलूया. तर त्यांका सुद्धा मी दाखवते, म्हणजे त्या शॉपचे ओनर जिथे पेंट वगैरे करतात ना, त्यांची आपण मुलाखत वगैरे घेणार असो. तर समोर बघू, घर बघू शकतास, कौलारू घर सुंदर असा आणि एक नंबर वाटतं बघा. ते माड तर लय भारी वाटतात बघू. संध्याकाळचे आता जेमतेम साडेपाच वाजले होत. आणि आता मी तुमका या हायवेच्या बाजूकच दुकान असा. तर कसालपासून जेमतेम पाच दहा मिनिटाच्या अंतरावर हा. तर आता मी तुमका घेऊन जाते त्यांच्या दुकानावर आणि काम कसा चालू आहे तर तुमका मी दाखवते. डंपर वगैरे मोठमोठे गाडी पेंट करतात, रंगवतात. तर त्याच्यावरती एक आमच्याकडनं जरा गाडी पडली एका पोरग्याकडून, तर ती आता आम्ही पेंट करून आणलो. तर बघूया कसा काय पेंट काम चालू वगैरे हा आता. तर लाल परी बघा, मस्त वाटतं बघू. तर हायवे मित्रांनो बघू शकतास, लय भारी वाटतं बघा संध्याकाळचं बघू. तर आता जरा गाडी जरा कमी झाले थोडे. तर हायवेच्या बाजूकच ह्या शॉप असा ह्यो. तर इकडे हे बघू शकतास डंपर वगैरे लागले आहेत आणि काम चालू आहे.
तर ह्या माझ्या समोर तुम्ही बघू शकतास हा असा इकडे या शॉप आणि बघू शकता डंपर वगैरे रंगवतात इकडे. तर इकडे अजून हे दोन डंपर असत आणि आतमध्ये काम चालू आहे. तर आता आपल्या गाडीचं काम चालू होतं तर तुमका मी दाखवतोय कसा काय चालू आहे आणि कुठच्या बाजून गाडी आपली घासली होती. तर ही बघू शकता समोर या बाजून पूर्ण गाडी घासलेली होती. तुमका जिथे व्हाईट कलर दिसता ना तिकडे पूर्ण गाडी स्क्रॅच झालेली पुरी. आणि समोर आता तुम्ही बघताच ना जो घासता ते असत गाडीचे म्हणजे या शॉपचे ओनर. तर शॉपचे ओनर असत असरोंडी गावचे, नाव काय विशाल सावंत. तर शॉपचे ओनर असत विशाल सावंत. आणि ही आता आपली समोर आपली गाडी बघू शकतास किती घासली होती ती.
आता करून देतो सांगण्यात एक्सपर्ट. दोन दिवसात डंपर पण लावणार
आणि ह्यो ट्रॅक्टर वगैरे बघू शकता, तो पण सुद्धा पेंट करूचा. आणि बाजू गिलास की ही बघू शकतास भात शेती सुंदर अशी. तर आता मी तुमका दाखवतो इकडचे डंपर वगैरे रंगवतो. तर कुणाक व्हिजिट करूचा असतात आणि कुणाच्या गाडीचं काम असतात तर नक्की यावा. Kasal बालमवाडी इकडे येलास की या तुमका शॉप दिसतला.
दुपारी काय गिरज असली पेंडी घालू.
तर बरोबर तुमका ना हायवेच्या बाजूकच ह्यांचं शॉप दिसता. आणि शेती वगैरे बघू शकता सुंदर अशी. आणि भाताची केसरा वगैरे इली आहेत बघा, ही बघा सुंदर अशी आता शेती वगैरे फुलली आहे व्यवस्थित. तर तुमका अजून गाडी यांची काय कामं चालू होती तुमका मी दाखवतोय.
आत नाही जात ट्रॉली बिली डान्स पडली तर बघ. मला फोन लाव, नंबर आम्हाला देऊन टाक आधी.
तर म्हणजे आता माझ्या समोर बघू शकता त्या डंपरचा काम चालू आहे, पेंट वगैरे चालू आहे इकडे. तर आतमधून पत्र वगैरे असतात कारण व्यवस्थित स्क्रॅचेस असतील ते काढून भेटा गये यासाठी. तर समोरच्या बाजून तुम्ही बघू शकता इकडे आता ह्यो डेंट वगैरे काढले नाही हा. आणि व्हाईट वगैरे कलर काढून इकडे पत्र्यान घासतात जेणेकरून स्मूथ जाऊ का आणि कलर मारूक इझी पडा का. तर आता तुम्ही समोर बघू शकता कितके डंपर पेंट करूचे होत. तर आम्ही मागे गेलो तेव्हा भरपूर डंपर होते, त्यातले एक पेंट करून गेलो सुद्धा.
तर म्हणजे आता तुम्ही इकडून बघू शकता हे मोठमोठे डंपर म्हणजे मोठमोठे ट्रक इकडून पेंट करूचे आहेत. तर तुमका एक माझ्या गाडीचा जरा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे पडलेली फक्त, ॲक्सिडेंट होऊक नव्हता, स्क्रॅच झाले, त्यानिमित्तानं आता ह्यो व्हिडिओ आपल्या बनवूक गावलो. तर कोणाक गाडी आणूची असते तर नक्कीच इकडे आणा. तर हायवेच्या बाजूकच जवळ असा. तर Kasal बालमवाडी येथे इलास की तुमका ह्यो शॉप दिसतलो. तर कोणाची गाडी पेंट वगैरे करूची असली तर नक्की आणा इकडे. तर मंडळी तुमका जास्तीत जास्त दाखवचो एक प्रयत्न केलो हे शॉप कसो हा. तर तुमका आता रोड दाखवतोय की तुमका कुठून दिसतलो. तर आता ह्यो तुमका मी समोरून दाखवतोय, ह्यो असा Kasal साईड. तर कसालासून इलास की बाजूकच ह्यो असो शॉप असा बघू शकता सो बघा. आणि ह्यो इकडे रोड आहे ह्यो कुडा साईड. तर तुमका जास्तीत जास्त मी दाखवलंय. तर व्हिडिओ कसो वाटतं नक्कीच म्हाका कमेंट करून सांगा. तर हळूहळू दाखवतोय गाडी रंगोक सुरुवात केली की तुमका पुढे दाखवतोय की पेंटिंग काम वगैरे आपला कसा चालू होणार गाडीचा. तर मंडळी आता गाडी प्रायमरी वगैरे करून झाला, म्हणजे तो कलर वगैरे करून झाला आणि प्लेनमध्ये आता वगैरे घासून वगैरे झाला. तर आता गाडी मेन कलर जो मारूचो पेंट करूचो तो आता मारूक घेणारा. तर ह्या सगळी प्रोसेस करून दोन तास गेलो आणि तुम्ही आता बघू शकता सगळीकडे अंधार वगैरे झालो आयो, कारण काळोख वगैरे झालो. आणि आता संध्याकाळचे सात वाजता दिले होत. आणि आता मेन काम असा गाडीचा कलर काम. तर आता गाडी कलर मारूक घेणारा, तुमका मी दाखवते आता कलर वगैरे कसो मारता तो. आता गाडीच्या पेंटच्या कामाक सुरुवात करतो. आता बघू शकतास. तर आमका आता वाजले जेमतेम साडेसात वाजले संध्याकाळचे. तर आता सुरुवात करतो पेंटला.
नाही नाही, अजून ना, अजून गरम करूया. का तुला अंदाज दाखव.
तर आता या मशीनने ना तो जो प्रायमर आहे ना तो सुकवतात बघा. ही असं मशीन गरम करूची.
रस्ता झाल्यामुळे आता करूचा लागता का?
हय हय.
बऱ्या गेलो बघ. तो या पुढे हात लावून.
तर मंडळी आता कलर मारूक सुरुवात झाली आहे. तर मंडळी ज्या बाजून स्क्रॅच गेलेत ना त्या बाजून पहिला या प्रायमरला सुकवचा लागता आणि त्याच्यानंतर इकडे ह्यो कलर मारणार आहेत. आता तुम्ही समोर बघू शकता, आता कलर मारतो जिथे इथे स्क्रॅच गेले तिथे इथे प्रायमरवर आणि तो नंतर पूर्ण कलर मॅच करूचा. मंडळी आता आमच्या गाडी जो मेन कलर आहे तो मारूच घेता. तर मंडळी मी तुमका दाखवलंय काल रात्रीमध्ये की कितकी गाडी रंगवून झाली. तर काल रात्री गाडी पूर्ण रंगवून झाली आठ साडेआठ वाजता आणि आम्ही गाडी नंतर सुकवून आणली दहा साडेदहापर्यंत आम्ही घरा गेलो. तर आता मी तुमका दाखवते की गाडीचं काम पूर्ण कसं झालं आता आणि सुंदर अशी होती तशी गाडी करून दिल्यान. तर ह्या काम केल्यान सगळा तुषार सावंत, तर शॉपचे ओनर ना तुषार सावंत आणि विशाल सावंत यांनी ह्या करून दिल्यानी. तर तुमका दाखवते आता गाडी कशी झाली आपली ती.
तर मंडळी आपली गाडी काल रात्री आपण साडेदहा वाजता घेऊन येलो आणि गाडीचं तुम्ही आता काम बघू शकतास, एक नंबर असा काम करून दिल्यान. तर ह्या काम करून दिल्यान तुषार सावंत यांनी. तर मस्तपैकी सुंदर असा पेंट तुम्ही बघू शकतास गाडीचा केलेला. तर गाडी फक्त इकडे डेंट डोलो या साईडला, तो सुद्धा व्यवस्थित काढून तसंच कलर मॅच करून सुंदर असं रंग मारून दिलेला. आणि जसे शोरूममधनं आपण गाडी काढतो तसंच सेम टू सेम कलर तुम्ही बघू शकतास. तर गाडी आपली घासलेली इकडे या साईडला, तर तुम्ही आता बघू शकतास या साईडला पूर्ण इकडे गाडी घासली होती आणि तिकडचो डेंट वगैरे काढून ना same to same colour match केलेला गाडी पूर्ण. तर बघू शकतास ही पण बाजू पूर्ण अशी घासली होती वन साईड, तर इकडनं सुद्धा कलर व्यवस्थित मारून दिलेलो आहे. आणि तुम्ही आता गाडी बघू शकतास एक नंबर अशी झाली होती तशी. तर ह्या तुमका काम कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आता गाडी टकटकीत व्यवस्थित झाली आहे. तर तुमका कोणाक गाडी पेंट करूची असले ना तर नक्की पेंट करू शकतास. तुमका पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलंय त्यांचो शॉप वगैरे कुठे हा तो. तर ह्यो व्हिडिओ कसो वाटता तो नक्कीच माका सांगा आणि कसं वाटलं तुमका व्हिडिओ तर नक्कीच माका कमेंट करून सांगा. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करा आणि तुमची सुद्धा गाडी आहे नक्कीच त्यांच्याकडे घेऊन जावा आणि असे पेंट करून सुंदर असे करून घ्यावा. तर आता असेच नवीन नवीन तुमका पुढचे व्हिडिओ दाखवते. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमका मी सगळं काही दाखवलं आमच्या गाडीचं काम कसं केल्याने त्या सुंदर असा. तर तुमका सुद्धा गाडीचं काम करूचं असलं तर नक्कीच Kasal बालमवाडीच्या पुढे ना बागवेवाडी असा, तेथे एक हायवेकचे शॉप असा, त्या शॉपच्या शॉपमध्ये गेला असेल तुम्ही बघू शकता सुंदर डंपर वगैरे पेंट होतात आणि गाड्यांची कामं वगैरे सुंदर अशी होतात. तर नक्कीच तुमची सुद्धा कामं करून घ्यावा आणि व्हिजिट नक्की करा. कोणाक काय जर गाडीचा प्रॉब्लेम येलो पेंट करूसाठी तर तर मी तुमका शॉप वगैरे सुंदर असं दाखवलं आहे. तर तुमका व्हिडिओ कसं वाटतो ना नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया अशी नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.